महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यातील तेल व्यापारास 2.5 कोटींचा चुना लावणाऱ्या रोशन सालधानाकडून 45 लाखांचा मुद्देमाल जप्त. आर्थिक गुन्हे शाखेची कर्नाटक राज्यात कारवाई. जालना गुंडेवाडी परिसरात असलेल्या बालाजी उद्योग या कंपनीचे भागीदार संजय मनोहरराव शिंगारे यांना 2 कोटी रुपयांना फसवल्याप्रकरणी आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी अटक केलेल्या रोशन सालधाना या आरोपींकडून 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून अन्य फरारी आरोपीचा शोध घेतला जात असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक रमेश जायभाये यांनी दिली. जालना शहरातील एका तेल कंपनीचे भागीदार संजय शिंगारे यांना कमी व्याजाने पैसे मिळवून देतो असे सांगून जवळपास 2.5 कोटी रुपयाला चुना लावणाऱ्या रोशन सालधानासह कर्नाटक आणि मुंबईतील काही लोकांविरुद्ध चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. रोशन सालधाना यास अटक करून कोठडीमध्ये असताना त्याने सकारात्मक प्रतिसाद देत उकळलेल्या पैशातून खरेदी केलेले 3 लाखाचे सोने आणि रोख 42 लाख रुपये असा एकूण 45 लाख रुपयांचा मुद्देमाल आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने कर्नाटक येथून जप्त केला आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपाधीक्षक प्रकरणाचे रमेश जायभाये, तपासणी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप एकशिंगे यांच्यासोबत समाधान तेलंगरे, गजू भोसले, गोकुल सिंग कायटे, रवी गायकवाड यांनी ही कारवाई केली. या प्रकरणातील चंद्रशेखर नरसमुल्ला चित्रदुर्ग हा प्रमुख आरोपी आहे. त्याच्यासह इतर दोघेही सध्या फरार आहेत. दरम्यान पोलिसांनी या आरोपींचे सर्व बँक खाते गोठवले असून लवकरच अन्य आरोपींनाही बेड्या ठोकण्याचे आश्वासन रमेश जायभाये यांनी दिले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विलास गायकवाड, जालना.
1% जे टोटल अमाऊंट होता 250 कोटी, त्याचे 1% फीस म्हणून त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेला होता आणि तो केसमध्ये FIR दाखल झाला होता आणि तपास आपला आर्थिक गुन्हे शाखेला दिली होती. तो प्रकरणमध्ये आर्थिक गुन्हे शाखाचे तपासी अधिकारी API Ekshinge यांनी त्यांच्या टीमसोबत कर्नाटकला जाऊन एक आरोपीला हस्तगत केला, आरोपीला अटक केला. त्याची 8 दिवस नंतर 3 दिवस वाढवून असं एकूण 11 दिवसची पोलीस कस्टडी भेटली होती. त्यांचे कर्नाटकला जाऊन त्यांचे घर झडती करून त्यांचे वेगवेगळे ठिकाणच्या तपासणी करून असा एकूण 42 लाखाची कॅश हस्तगत केला आणि 3 लाख 3.5 लाखपर्यंत गोल्ड आपण हस्तगत केलेला आहे. हा गुन्ह्यामध्ये अजून आरोपीचा शोध चालू आहे. तो आरोपीला अटक करण्याचा प्रयत्न स्टार्ट आहे आणि 2.5 कोटीपैकी आपला प्रयास आहे की जास्तीत जास्त अमाऊंट आपण हस्तगत करून तो व्यापारीला परत करणार.
सर.
हा गुन्हेगार फार सराईत आहे आणि याच्यावर कर्नाटकमध्ये चिकमंगलूर वरून आपण आरोपीला आणला होता. त्या डिस्ट्रिक्टमध्ये यांच्यावर जवळपास 20 FIR दाखल यांच्यावर आहे. आणि असा स्कीम बरेच लोक म्हणजे असा स्कीमचे आमिष दाखवते. त्यामुळे एक अपील पण आहे लोकांना की एक इंग्लिशमध्ये आपण म्हणतो there are no free lunches, की फ्रीमध्ये काहीच नाही भेटते. जर जेव्हा तुम्हाला एवढे कमी दरात काही असा आमिष कोणी दाखवते तेव्हा तुम्हाला लक्षात आले पाहिजे की हा एक फ्रॉड आहे. आणि इंटरनेटवर जाऊन तुम्ही सर्च करू शकते की बरेच फ्रॉडच्या MOB modus आपण बघत आहोत. नेहमी नाही नवीन नवीन उपक्रम स्टार्ट करून हे फसवणूक करण्याचे लोक लोकांना बेवकूफ बनवते. तो यासाठी एक पोलिसाकडून पण अपील आहे की जेवढे व्यापारी आणि असे लोक आहेत त्यांना थोडा याच्यावर बारीकनी बघायचं आहे असा स्कीमला आणि असे स्कीमची बली पडू नये अशी आमची अपील आहे.
या केसमध्ये.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.